ITR हा शब्द ऐकून गोंधळ उडतो ना? चला, आज हा गोंधळ अगदी सोप्या भाषेत दूर करूया. हो ना, पगार सुरू झाला की ऑफिसमध्ये मित्रमंडळींकडून हा शब्द हमखास कानावर पडतो. आणि मग प्रश्न पडतो की ITR भरणं हे आपल्या फायद्याचं आहे की तोट्याचं? अगदी सोपं आहे. ITR म्हणजे income tax return, सरकाराला दिलेला आपल्या कमाईचा हिशोब. म्हणजे बघा, हे आपलं एक प्रकारचं फायनान्शियल रिपोर्ट कार्डच आहे, जे सिद्ध करतं की आपला पैसा कायदेशीर आहे. आणि हा हिशोब असतो एका आर्थिक वर्षाचा, म्हणजे 1 एप्रिल ते 31 मार्चपर्यंतचा. पण मग एक मोठा प्रश्न येतो. ITR भरायचा म्हणजे टॅक्स भरावाच लागतो का? तर अजिबात नाही. हे बघा, ITR file करणं आणि टॅक्स भरणं या दोन पूर्णपणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे पक्कं लक्षात ठेवा. जर उत्पन्न एका ठराविक मर्यादेपेक्षा कमी असेल तर एक रुपयाही टॅक्स भरावा लागत नाही.
मग टॅक्सच नाहीये तर ITR का भरायचा? अहो, कारण त्याचे फायदे खूप आहेत.
हे चार मोठे फायदे आहेत. ITR भरणं तोटा नाही, उलट ते आपल्या आर्थिक आयुष्यासाठी एक खूप महत्त्वाचं साधन आहे. पहिला फायदा म्हणजे TDS refund. TDS म्हणजे कंपनीने पगारातून आधीच कापलेला ॲडव्हान्स टॅक्स. जेव्हा आपण ITR भरतो आणि आपला काहीच टॅक्स बनत नसेल, तर हा कापलेला सगळा पैसा आपल्याला परत मिळतो. दुसरा फायदा, कर्ज मिळवण्यासाठी. बँक कर्ज देण्याआधी तुमची आर्थिक स्थिती तपासण्यासाठी ITR मागते. तिसरा फायदा, व्हिसासाठी. परदेशात जायचं असेल तर अनेक दूतावास उत्पन्नाचा पुरावा म्हणून ITR मागतात. आणि चौथा, सगळ्यात महत्त्वाचा, ITR हा आपल्या उत्पन्नाचा एक पक्का आणि कायदेशीर पुरावा आहे.
बरं, फायदे तर समजले, पण मग हा ITR भरायचा कसा? तेही पहिल्यांदाच?
सुरुवातीला स्वतःचं भरायची घाई करू नका. यात चुका होऊ शकतात, त्यामुळे तज्ज्ञांची मदत घेणं उत्तम. कारण अकाउंटंटला सगळे नियम आणि योग्य फॉर्म्स माहिती असतात, त्यामुळे आपलं काम सोपं होतं. आणि एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे अंतिम मुदत. दंड टाळण्यासाठी वेळेवर ITR भरणं खूप महत्त्वाचं आहे. साधारणपणे ही तारीख 31 जुलै असते. ही तारीख चुकवू नका. थोडक्यात, ITR म्हणजे भीती नाही, तर आर्थिक प्रगतीची पहिली पायरी आहे. मग आपलं पुढचं पाऊल काय असणार?